मित्रांनो, निवडणुका सुरू होणार असतात आणि त्यापूर्वीच आचारसंहिताही लागू होत असते. तर आपण या व्हिडिओत पाहणार आहोत की आचारसंहिता म्हणजे नेमकं काय आणि कोणाला कोणत्या प्रकारचे नियम किंवा अटी शर्ती असतात आणि आपण तेव्हा काय करावे आणि काय करू नये. आपण जर शासकीय कर्मचारी असाल किंवा आपण एखादे राजकीय नेता असाल, निवडणुकीसाठी उभे असाल तर आपल्याला कोणते नियम लागू होतात हे आपण पाहून घेऊया. मित्रांनो, आपण जर चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. नमस्कार मित्रांनो, माझे नाव आनंद आहे आणि marathi anand यूट्यूब चॅनलमध्ये आपणा सर्वांचे स्वागत आहे. निवडणूक आयोग देशातील सार्वत्रिक निवडणुकांची घोषणा करते आणि नंतर लोकसभा निवडणुकीची घोषणा होताच देशात आदर्श आचारसंहिता लागू होत असते. आचारसंहिता लागू होताच राजकीय पक्षांना अनेक निर्बंध लागू होत असतात, परंतु ते नियम कोणते असतात आणि ही आचारसंहिता का लागू केली जाते हे सर्वसामान्य नागरिक आणि मतदारांना माहिती असणे आवश्यक असते. येथे आपण तुम्हाला निवडणूक आचारसंहितेबद्दल माहिती देणार आहोत. या देशाचे जबाबदार नागरिक कर्मचारी असल्याने याबाबत तुम्हाला माहिती असणेही आवश्यक आहे. जाणून घ्या आदर्श आचारसंहिता म्हणजे काय आणि आचारसंहिता लागू झाल्यानंतर कोणत्या प्रकारचे निर्बंध हे लागू होत असतात. आदर्श आचारसंहिता म्हणजे काय ते आपण सुरुवातीला पाहू. देशात पारदर्शक आणि निष्पक्ष निवडणुका व्हाव्या, कोणत्याही अडथळ्याशिवाय संपूर्ण प्रक्रिया पार पडावी आणि निवडणूक प्रक्रियेत कोणतेही गैरवर्तन होऊ नये यासाठी निवडणूक आयोगाकडून आचारसंहिता लागू केली जाते. आयोगाने आदर्श आचारसंहितेच्या स्वरूपात काही नियम आणि मानके निश्चित केलेली असतात. सर्व राजकीय पक्ष आणि उमेदवारांना या सर्व नियमांचे पालन करणे अनिवार्य असते. यामध्ये राजकीय पक्षांसोबतच उमेदवार आणि मतदारांसाठी देखील सामान्य आचार विचार याच्यापासून ते सभा, निवडणुका, मतदान, मतदान केंद्र निरीक्षक आणि जाहीरनामा यासारख्या नियमावली निश्चित केली जाते. निवडणुकीची तारीख जाहीर होताच देशात आचारसंहिता लागू होते आणि निवडणूक प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत आचारसंहिता लागू राहते. आता आपण पाहूया आचारसंहितेचा उद्देश नेमका कोणता असतो. सरकारी यंत्रणेचा गैरवापर रोखणे आणि निवडणूक प्रक्रिया सुरळीतपणे आणि पारदर्शकपणे पार पाडणे हा आचारसंहितेचा मुख्य उद्देश आहे. निवडणूक प्रचार, मतदान आणि मतमोजणी सुव्यवस्थित, स्वच्छ आणि शांततेत पार पाडणे आणि सत्ताधारी पक्षांकडून राज्य यंत्रणा आणि आर्थिक गैरव्यवहार रोखणे हे त्यांचे उद्देश आहेत. तसेच आचारसंहितेचे उल्लंघन झाल्यास निवडणूक आयोगाला चौकशी करून शिक्षा ठोठवण्याचा पूर्णपणे अधिकार आहे. तुम्हाला माहिती असलेले नियम किंवा आपल्याला आवश्यक असे नियम जे माहिती असणं आवश्यक आहे ते नियम कोणते? तर आदर्श आचारसंहितेनुसार मंत्री आणि इतर सरकारी अधिकारी कोणत्याही स्वरूपात आर्थिक अनुदान जाहीर करू शकत नाहीत. सत्तेत असलेल्या पक्षाला आपल्या बाजूने मतदारांवर प्रभाव टाकणारा कोणताही प्रकल्प किंवा योजना जाहीर करता येत नाही. जनतेचा पैसा कोणत्याही विशिष्ट राजकीय पक्षाला किंवा नेत्याला फायदा होईल अशा कामासाठी वापरण्याची परवानगी नाही. आचारसंहिता लागू झाल्यानंतर मंत्र्यांना प्रचारासाठी अधिकृत यंत्रणा वापरता येणार नाही. सरकारी वाहन, सरकारी विमान किंवा सरकारी बंगला निवडणूक प्रचारासाठी वापरता येणार नाही. कोणताही राजकीय पक्ष, उमेदवार, राजकारणी किंवा समर्थक यांना रॅली काढण्यापूर्वी पोलिसांची परवानगी घ्यावी लागेल. कोणत्याही निवडणूक रॅलीत धर्माच्या, जातीच्या नावावर मते मागितली जाणार नाहीत. निवडणुकीशी प्रत्यक्ष किंवा अप्रत्यक्षपणे संबंधित सर्व अधिकारी यांच्या बदल्या आणि नियुक्तीवर बंदी असेल. कोणत्याही अधिकाऱ्याची बदली किंवा नियुक्ती आवश्यक वाटल्यास आयोगाची पूर्व परवानगी यासाठी घ्यावी लागेल. निवडणूक काळात मुद्रित आणि इलेक्ट्रॉनिक माध्यमाद्वारे सरकारी निधी खर्चून पक्षाच्या कामगिरीच्या जाहिराती आणि सरकारी जनसंपर्क माध्यमांचा गैरवापर करण्यास मनाई असते. रात्री 10 ते सकाळी 6 दरम्यान लाऊडस्पीकर वापरता येणार नाही. तसेच सकाळी 6च्या आधी आणि रात्री 10च्या नंतर सार्वजनिक सभा घेता येणार नाहीत. मतदानासाठी निश्चित केलेल्या तारखेच्या 48 तासांच्या आधीपासून मतदान प्रक्रिया पूर्ण होईपर्यंत कालावधीत उमेदवार सार्वजनिक सभा आणि निवडणुका या दरम्यान मिरवणुका घेऊ शकत नाही. मतदानाच्या दिवशी मतदान केंद्रापासून 100 मीटरच्या आत मतासाठी प्रचार करण्यास मनाई आहे. शस्त्रास्त्र कायदा 1959मध्ये परिभाषित केल्यानुसार कोणत्याही प्रकारच्या शस्त्रांनी सज्ज असलेल्या कोणत्याही व्यक्तीला मतदानाच्या दिवशी मतदान केंद्राच्या परिसरात शस्त्रे बाळगण्याची परवानगी नाही. कोणत्याही ओपिनियन पोल किंवा एक्झिट पोलचे निकाल छापील, इलेक्ट्रॉनिक किंवा इतर कोणत्याही माध्यमाद्वारे प्रकाशित, प्रसिद्ध किंवा प्रसारित केले जाण्यास मनाई असेल. आता आपण पाहूया की राजकीय पक्ष आणि नेत्यांसाठी आचारसंहितेचे कोणते नियम असतात. कोणत्याही राजकीय नेत्याला विविध जाती आणि समुदायांमध्ये मतभेद किंवा द्वेष वाढवणारी वक्तव्य करण्यास आणि अशा गतिविधींमध्ये सहभागी होण्यास मनाई असते. धोरणे आणि कृतींवर टीका करण्यास परवानगी आहे, परंतु कोणत्याही पक्षाच्या नेत्याच्या किंवा कार्यकर्त्याच्या वैयक्तिक जीवनावर भाष्य करण्यास परवानगी नाही. कोणत्याही जाती पंथाच्या भावनांचा वापर करून मतदान करण्याचे आवाहन करण्यास देखील मनाई आहे. मंदिर, मशीद किंवा इतर कोणत्याही प्रार्थना स्थळाचा निवडणूक प्रचारासाठी वापर करण्यास मनाई असेल.
मतदारांना लाच देणे, त्यांना धमकावणे, मतदान केंद्रापासून 100 मीटरच्या आत प्रचार करणे हे गुन्हेगारी कृत्य मानले जाईल. मतदार वगळता निवडणूक आयोगाचा वैध पास नसलेला कोणत्याही व्यक्तीने मतदान केंद्रात प्रवेश करू नये. कोणत्याही राजकीय पक्षाच्या किंवा उमेदवाराच्या घरासमोर आंदोलने व धरणे करण्यास मनाई असेल. नेते आपल्या समर्थकांना संबंधितांच्या परवानगीशिवाय कोणत्याही व्यक्तीची जमीन, इमारत, परिसर, भिंती इत्यादीवर झेंडे लावण्याची, बॅनर लावण्याची, माहिती पोस्ट करण्याची आणि घोषणा लिहिण्याची परवानगी देऊ शकत नाही. राजकीय पक्ष आणि उमेदवारांनी त्यांच्या समर्थकांनी इतर पक्षाच्या सभा किंवा मिरवणुकीत अडथळे निर्माण करणार नाही किंवा त्यांना अडथळा आणण्याचा प्रयत्न करणार नाही याची काळजी घ्यावी. ज्या ठिकाणी इतर पक्षांच्या सभा सुरू आहेत त्या ठिकाणी कोणत्याही पक्षाने मिरवणूक काढण्यास मनाई असेल. एका पक्षाने लावलेले पोस्टर्स दुसऱ्या पक्षाच्या कार्यकर्त्यांनी काढण्यास मनाई असते. मित्रांनो, हे नियम, हा व्हिडिओ आपल्याला कसा वाटला नक्की कमेंट बॉक्समध्ये कळवा आणि नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आपल्याला व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा.